नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध बातम्या आपण नियमित ऐकत असतो, वाचत असतो, पण काही वेळा महत्त्वाच्या बातम्यांमध्येही काही गोष्टी आपल्या विचारातून निसटतात. त्यांचा वेध घेण्याचा, त्यामागील एक वेगळा दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न आम्ही News Danka च्या या नव्या उपक्रमामध्ये करत आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातील राजकारणात मीडियाचा एक अतिशय आवडता विषय आहे, तो म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येण्याचा. आपणच भारत पाकिस्तान युद्ध थांबवलं हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प किती वेळा म्हणाले यावर जसं काही लोकांचं लक्ष असतं, तसं Raj आणि Uddhav Thackeray हे बंधू किती वेळा भेटले, कधी भेटले, कोणत्या दिवशी भेटले याची इत्यंभूत माहिती Marathi मीडिया ठेवू लागलाय. नेपाळ जळला, फ्रान्स पेटला, त्याची कुणालाही फिकीर नाही. इथे मात्र ठाकरे बंधूंचं एकत्र येणं ही जागतिक दर्जाची खबर असते. अर्थात राजकारणात कुणी कुणासोबत जावं, कुणी जाऊ नये याबद्दल कुणी काही सांगू शकत नाही. Raj आणि Uddhav Thackeray हे बंधू एकत्र येत असतील तर त्यांना एकत्र येण्याचा हक्क आहेच, पण मीडिया त्यात इतका वाहून जातो की दिवसभर भाऊ संगम हा सोहळा चॅनलवर दिसत राहतो. खरं तर मीडियाला भाऊ या विषयाबद्दलच इतकी आस्था आहे ना की मध्यंतरी Devendra Fadnavis यांची देवाभाऊ म्हणून जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर मीडियात त्याची अफाट चर्चा झाली. त्याचं कारण होतं ती म्हणजे ही जाहिरात दिली कुणी, का दिली, कोण आहे त्यामागे, किती पैसे खर्च केले, असे अनेक प्रश्न मीडियाला पडले. उत्तर अजूनही सापडलेलं नाही. पण देवाभाऊने महाराष्ट्रातला Marathi मीडिया, प्रसारमाध्यमं पुरती घुसळून टाकली. आता पुन्हा एकदा भाऊ या विषयावरून मीडिया कामाला लागलाय. महाराष्ट्राचे डोळे या दोघांच्या एकत्र येण्याकडे लागले आहेत अशी मीडियाची भाषा असते. ज्यावेळेला हे दोन बंधू भेटतात तेव्हा आता हे दोघे एकत्र येणार असं मीडिया सांगतो खरा, पण पुन्हा एकदा भेट होईपर्यंत ते एकत्र आलेत याची कुणीही खात्री देऊ शकत नाही. कदाचित आता निवडणुकांच्या निमित्त जेव्हा अधिकृतपणे दोघेही काही घोषणा करतील तेव्हाच ते एकत्र आलेत याविषयी बोललं जाईल. तोपर्यंत पुढच्या भेटीपर्यंत त्यांना वेगवेगळंच मांडणं याशिवाय मीडियापुढे कोणताही पर्याय नाही. पण या निमित्ताने कोणते भाऊ आगामी निवडणुकीत जिंकणार या मुद्द्यावरही चर्चा झाली पाहिजे. एकत्र येणारे दोन भाऊ जोरदार टक्कर देणार की देवाभाऊ हे त्यांना पुरे पडणार, प्रश्न आहेतच. देवाभाऊ हा अनेकांच्या आवडीचा विषय नाही, कारण देवाभाऊंना टार्गेट करणं हे अनेकांचं उद्दिष्ट सध्या बनले. मात्र ठाकरे भाऊ हा अत्यंत प्रिय विषय. त्यांनी एकत्र आलं की महाराष्ट्राचं नशीब पालटणार, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होणार अशी स्वप्न रंगवणारे थोडे थोडके नाही आहेत. खरं तर सर्वोत्तम मुख्यमंत्री वगैरे पुरस्काराच्या फंदात न पडता सर्वोत्तम भाऊ अशा प्रकारचा एखादा पुरस्कार सुरू करायला हरकत नाही. किंबहुना सर्वोत्तम भाऊ कोण यावरून मीडियानं सर्वे करायलाही हरकत नाही. कदाचित येत्या काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती विरुद्ध भाऊयुती असा उभा संघर्षही पाहायला मिळू शकतो असं म्हटलं तरी ती अतिशयोक्ती होणार नाही. बुधवारी शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे संजय राऊत आणि अनिल परब यांच्यासोबत राज ठाकरेंच्या निवासस्थानी पोहोचले. मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या दृष्टिक्षेपात आहेत. त्यासाठी अवघा 3 ते 4 महिन्यांचा कालावधी आहे असं म्हटलं जाते. अशावेळी सर्वच राजकीय पक्षांनी आपापली तयारी कसून सुरू केलेली आहे. Uddhav Thackeray आणि राज ठाकरे हे महापालिका निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एकत्र येणार आहेत अशी स्पष्ट कल्पना उद्धव यांनी काँग्रेसच्या नेत्यांना दिली आहे अशी माहिती समोर येते. पण त्यामुळे 2019ला जे 3 भाऊ एकत्र आले होते त्यांच्यात फूट पडण्याची शक्यता आहे. असो, तसं असलं तरी 2 भाऊ एकत्र येत आहेत ना, हे महत्त्वाचं आहे. 2 भाऊ विरुद्ध 1 भाऊ असं चित्र या निवडणुकात पाहायला मिळेल. सध्या तरी मीडियाचा हा ठाकरे भाऊंबद्दलचा जिव्हाळा पाहून दोघेही बंधू एकत्र हे गीत गात असतील की नाही? आपण दोघे भाऊ भाऊ वरचेवर भेटत राहू, मीडियाच्या चर्चेत राहू, अवघा विजय डोळा पाहू. बघा तुम्हाला पटतंय का ते? सध्या शरद पवार यांचे नातू आणि आमदार रोहित पवार हे अजित पवारांच्या भलतेच प्रेमात पडलेले दिसतात. अर्थात ते प्रेमात पडलेत की तो एक केवळ एक दिखावा आहे हे माहीत नाही. पण नुकतीच त्यांची एका पत्रकाराशी झालेली खडाजंगी एक्सवर पाहायला मिळाली. अंजना कृष्णा या महिला IPS अधिकाऱ्याशी उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवार यांचा खटका उडाल्यानंतर अजित पवार यांच्यावर टीका होते. त्या पार्श्वभूमीवर हा सगळा अजित पवारांविरोधी कुणीतरी सत्ताधाऱ्यांपैकीच कट करतो आहे अशी भूमिका चक्क रोहित पवार यांनी घेतली आहे. कुणीतरी आपापले स्कोर सेटल करण्यासाठी अजित पवारांना लक्ष्य करतो आहे असं रोहित पवार म्हणतायत. त्यावर एका पत्रकाराने रोहित पवारांना जाब विचारल्यावर ते म्हणाले की सोलापूर प्रकरणात महिला IPS अधिकाऱ्यांची भूमिका चुकीची असण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांची भूमिका अत्यंत योग्य होती. त्या महिला अधिकाऱ्यांच्या पाठीशी पवार साहेब, सुप्रियाताई यांच्यासह आम्ही सगळेजण आहोत. परंतु एका गोष्टीचं वाईट वाटतं ते म्हणजे राज्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी, अतिवृष्टीने झालेलं नुकसान, युवांच्या नोकऱ्या, मध्यमवर्गीयांची खालावणारी आर्थिक स्थिती, महिला सुरक्षा, वाढता भ्रष्टाचार असे अनेक प्रश्न असताना त्यावर कोणती चर्चा होत नाही आणि महत्त्वाच्या नसलेल्या मुद्द्यांवर चर्चा केली जाते. रोहित पवार हे अजित पवारांना वाचवत आहेत की सत्ताधाऱ्यांमध्ये फूट पडली आहे दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत हे कळायला मार्ग नाही. एरवी रोहित पवार हे बारामती ते जगातल्या वेगवेगळ्या करामतींवर मुक्तपणे बोलत असतात. आता मात्र ते राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान, नोकऱ्या, महिला सुरक्षा, भ्रष्टाचार या विषयावर का कुणी बोलत नाही, दुय्यम विषयावर का बोलता असा सूर लावत आहेत. तेव्हा ते खरे बोलत आहेत की यामागे राजकारण आहे याचा विचार करावा लागतो. पण रोहित पवार जेव्हा असं काही मानभावीपणा बोलतात तेव्हा त्यांच्यावर त्यांच्या आत्याचा प्रभाव आहे हे मात्र पटकन लक्षात येतं. तुम्हाला लक्षात आलंय काय? तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.